आपण ज्या पृथ्वीवर राहतो ती चालते कशावर? तिची जीवनरेखा काय आहे? तर ती आहे हवा, पाणी आणि जमीन. ही फक्त नैसर्गिक संसाधने नाहीत, तर आपल्या प्रत्येकाच्या अस्तित्वाचा तो पाया आहे. चला, आज या तीन महत्त्वाच्या घटकांना जरा जवळून समजून घेऊया.
कधी शांतपणे बसून विचार केलाय की आपलं हे जग, ही पृथ्वी नेमकी बनली कशापासून आहे? दगड, माती, डोंगर, नद्या हे तर दिसतं, पण याच्याही पलीकडे काहीतरी आहे. आणि गंमत म्हणजे याचं उत्तर आपल्या आजूबाजूलाच आहे, फक्त ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे.
आपली पृथ्वी म्हणजे जणू एक तीन पदरी रचना आहे. आपल्या सभोवती आहे वातावरण, म्हणजे हवेची एक अदृश्य चादर. आपल्या पायांखाली आहे शिलावरण, म्हणजे जमीन आणि खडकांचा भक्कम आधार. आणि ह्या दोघांमध्ये पसरलेला आहे ते जलावरण, म्हणजेच पाणी. आणि जिथे हे तिन्ही आवरणं एकमेकांना भेटतात तिथेच जीवावरण तयार होतं, म्हणजेच जीवन शक्य होतं. चला तर मग आपल्या या प्रवासाची सुरुवात करूया त्या घटकापासून जो दिसत तर नाही, पण ज्याच्याशिवाय आपण एक क्षणही जगू शकत नाही. हो, आपण बोलतोय हवेबद्दल. आपण जो प्रत्येक श्वास घेतो त्यात नेमकं काय असतं? फक्त ऑक्सिजन की अजूनही बरंच काही?
आता हे आकडे बघा, जरा चक्रावून टाकणारे आहेत नाही का? म्हणजे आपण श्वास घेतो जगण्यासाठी, ऑक्सिजनसाठी, पण हवेत तब्बल अठ्ठ्याहत्तर टक्के नायट्रोजन आहे आणि जो ऑक्सिजन आपल्यासाठी इतका महत्त्वाचा आहे तो आहे फक्त एकवीस टक्के. पण निसर्गाचं हे गणित अगदी अचूक आहे आणि जीवसृष्टी टिकून राहण्यासाठी हे मिश्रण असंच असणं गरजेचं आहे.
हवेमधला प्रत्येक वायू म्हणजे एका मोठ्या टीमचा महत्त्वाचा खेळाडू आहे. नायट्रोजन आपल्या शरीरात प्रथिनं बनवतो, तर ऑक्सिजन आपल्याला श्वास घ्यायला आणि ऊर्जा मिळवायला मदत करतो. वनस्पती तर कार्बन डायऑक्साईड वापरून स्वतःचं अन्न बनवतात आणि विजेच्या बल्बमध्ये वापरला जाणारा आर्गॉन वायू, त्याचंही स्वतःचं असं महत्त्व आहे. सगळं काही एकमेकांवर अवलंबून आहे.
पण जेव्हा या नैसर्गिक संतुलनात मानवाचा हस्तक्षेप होतो तेव्हा मात्र गडबड होते. गाड्यांमधून, कारखान्यांमधून निघणारा विषारी धूर थेट या जीवनदायी हवेत मिसळतो आणि हवेचा हा नैसर्गिक समतोल पूर्णपणे बिघडून जातो. हाच तो आपला अदृश्य शत्रू, ज्याला आपण वायू प्रदूषण म्हणतो.
पण गंमत बघा, पृथ्वीने स्वतःच्या रक्षणासाठी वातावरणात एक नैसर्गिक कवच तयार केलंय, एक अदृश्य ढाल, जिला आपण ओझोनचा थर म्हणतो. ही ढाल सूर्यापासून येणाऱ्या घातक अतिनील किरणांना अडवते. जणू काही पृथ्वीची स्वतःची सनस्क्रीनच आहे ही. या ओझोनच्या थराशिवाय पृथ्वीवर जीवन फुललंच नसतं.
पण दुर्दैवाने आपल्याच काही चुकांमुळे ही संरक्षक ढाल धोक्यात आली आहे. जुने फ्रीज, एसी यांमधून बाहेर पडणारे क्लोरोफ्लोरोकार्बनसारखे घातक वायू या ओझोनच्या थराला अक्षरशः पोखरून काढत आहेत. आणि जर ही ढाळ कमकुवत झाली तर सूर्याची ती विनाशकारी किरणं थेट जमिनीवर पोचतील आणि त्याचे परिणाम खूप गंभीर असू शकतात.
बरं, हवे इतकाच महत्त्वाचा किंबहुना जीवनासाठी अनिवार्य असलेला आणखी एक घटक म्हणजे पाणी. चला, आता आकाशातून जमिनीवर येऊया आणि आपल्या ग्रहाच्या या निळ्या आश्चर्याबद्दल बोलूया.
आपल्या ग्रहाला निळा ग्रह म्हणतात, कारण त्याचा जवळपास एकाहत्तर टक्के प्राग पाण्याने व्यापलेला आहे. पण यात एक मोठा पेच आहे. या अथांग पाण्यापैकी तब्बल सत्त्याण्णव टक्के पाणी समुद्राचं आहे, म्हणजे खारं, जे आपल्या काहीच कामाचं नाही. आपल्या पिण्यासाठी, शेतीसाठी जे गोडं पाणी लागतं ते आहे फक्त तीन टक्के.
आणि आता जो आकडा आपल्यासमोर येतोय तो तर यापेक्षाही जास्त धक्कादायक आहे. त्या तीन टक्के गोड्या पाण्यापैकी आपल्याला सहजपणे उपलब्ध असलेलं आणि पिण्यायोग्य असलेलं पाणी किती असेल? फक्त शून्य पॉईंट तीन टक्के. हो, ऐकलं ते बरोबर आहे. पृथ्वीवरच्या एकूण पाण्यापैकी इतका लहानसा हिस्साच आपल्याला वापरता येतो.
आणि म्हणूनच पाणी हेच जीवन आहे ही फक्त एक म्हण नाहीये, हे कठू सत्य आहे. आपल्या शरीरातील रक्तापासून ते झाडांच्या पानांपर्यंत प्रत्येक सजीवाच्या अस्तित्वाचा केंद्रबिंदू पाणीच आहे. पाण्याशिवाय जीवनाची कल्पना करणंही अशक्य आहे.
हवा झाली, पाणी झालं, आता बोलूया त्या तिसऱ्या आधारस्तंभाबद्दल ज्यावर आपण सगळेजण उभे आहोत. जमीन म्हणजेच शिलावरण. हा फक्त आपला आधार नाही, तर आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा देणारी आपली धरणी माता आहे.
जमिनीच्या आत नक्की काय दडलंय हे बघायचंय. एक सोपा प्रयोग करून पाहू शकतो. समजा आपण एका काचेच्या बाटलीत आधी मोठे दगड, मग लहान दगड, वाळू, माती आणि वर पालापाचोळा टाकला आणि मग पाणी घालून ती बाटली चांगली हलवली. रात्रभर शांत ठेवल्यावर जे दिसेल ना, ते जमिनीच्या रचनेचं एक छोटंसं रूप असेल.
जसे त्या बाटलीत थर जमा झालेत ना, अगदी तसेच थर आपल्या पायाखालच्या जमिनीतही असतात. सर्वात वर असतो पालापाचोळा कुजून तयार झालेला सुपीक थर, ज्याला कुथित मृदा म्हणतात. त्याच्या खाली माती, वाळू यांचे थर असतात आणि सगळ्यात शेवटी असतो तो मूळ टणक खडक. हजारो वर्ष ऊन, वारा, पाऊस यांचा मारा सहन करून याच खडकापासून आपली ही सुपीक माती तयार होते.
आणि यातली सगळ्यात महत्त्वाची आणि धक्कादायक गोष्ट ही आहे की सुपीक मातीचा फक्त अडीच सेंटीमीटरचा थर तयार व्हायला निसर्गाला जवळपास एक हजार वर्ष लागतात. हो, एक हजार वर्ष. आता विचार करा, निसर्गाची ही हजारो वर्षांची मेहनत मुसळधार पाऊस, वादळ किंवा मानवाच्या एखाद्या चुकीमुळे काही क्षणात वाहून जाते. यालाच मृदेची धूप म्हणतात. ही फक्त माती वाहून जाणं नाही, तर हजारो वर्षांचा इतिहास एका क्षणात नष्ट होणं आहे.
तर हवा, पाणी आणि जमीन हे तीन घटक वरवर पाहता वेगळे वाटले तरी ते आतून एकमेकांशी घट्ट जोडलेले आहेत. आता या तिन्हींचं महत्त्व आपण एकत्रितपणे पाहूया आणि हे समजून या की त्यांना जपण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची का आहे. हे आकडे आपल्याला आरसा दाखवण्याचं काम करतात. बघा, या संपूर्ण ग्रहावर आपल्या वापरासाठी जमीन आहे फक्त एकोणतीस टक्के, पिण्याचं पाणी आहे फक्त शून्य पॉईंट तीन टक्के आणि श्वास घेण्यासाठी आवश्यक असलेला ऑक्सिजन आहे एकवीस टक्के. ह्या आकड्यांवरून एक गोष्ट तर अगदीच स्पष्ट होते, ही संसाधने अमर्याद नाहीत.
याचा अर्थ सरळ आहे, आपल्या गरजा वाढत आहेत, पण संसाधनं मर्यादित आहेत. त्यामुळे त्यांचा वापर जबाबदारीने आणि काळजीपूर्वक करायला हवा. असा वापर की ही संसाधनं फक्त आपल्यासाठीच नाही, तर या पृथ्वीवरच्या प्रत्येक सजीवासाठी आणि आपल्यानंतर येणाऱ्या अनेक पिढ्यांसाठी टिकून राहतील.
आणि मग शेवटी प्रश्न उरतो तो हाच, की निसर्गाने दिलेली ही हवा, पाणी आणि जमिनीची मौल्यवान भेट आपण आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी कशी जपणार आहोत? याचं उत्तर कुठे बाहेर नाहीये, ते आपल्या प्रत्येकाच्या रोजच्या कृतीमध्येच दडलेलं आहे.